Gulposh म्हणजे सुंदर नटवलेला. हा three B H K villa आहे, कर्जतमध्ये आहे. फॅमिलीसाठी आणि ग्रुपसाठी अतिशय सुंदर आहे. आम्ही दोन तीन दिवस आलोय इथे राहायला. उद्याचा ब्रेकफास्ट मी इथे घेणार. Well maintained swimming pool. चप्पल काढून गवतावर चालावे. भरपूर लॉन आहे. हा आहे villa, आतून सुंदर सजवलाय. चला बघूया. ग्राउंड फ्लोअरला प्रशस्त हॉल, किचन आणि बेडरूम. कटलरी काय सुरेख अरेंज केली आहे. ही पहिली बेडरूम. वेल मेंटेन्ड आहे सगळं. premiumvilla आहे. वरच्या दोन बेडरूम आणि सिट आउट बघूया. अप्रतिम सिट आउट, सुंदर व्ह्यू. लय भारी खुर्ची आहे. This is master bedroom. अप्रतिम आहे. विविध प्रकारच्या व्हेज नॉनव्हेज जेवणाची रेलचेल. मला जेवण पसंत पडलं म्हणजे बघा. Recreation room with lot of games. दणकट किर्लोस्कर, लाईटची कटकटच नाही. बार्बेक्यू.
मस्त.
गुलपोश मोठ्या फॅमिलीसाठी आणि ग्रुपसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे.
तुम्हाला जर रिलॅक्स करायचं असेल तर एकदम झक्कास जागा आहे.
We enjoyed it.